Hello friends, good morning. तर माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात अशा क्लिनिंगने झालेली आहे आणि मी रात्रीच हे सगळं प्लॅन करून लवकर उठलेली आहे, कारण मला सर्व जी दुपारची कामं होती ती आज सकाळीच लवकर आवरून घ्यायची होती. पण इतर वेळी माझी रोजची फर्स्ट प्रायोरिटी असते ती म्हणजे ओवी झोपेतून उठण्यापूर्वी मला सर्व स्वयंपाक वगैरे आधी आवरून घ्यायचा असतो, कारण ओवीकडे लक्ष देत देत बाकीची सर्व कामे दिवसभर होऊन जातात. पण आज मात्र दुपारची सर्व कामे मला सकाळीच आवरून घ्यायची होती, कारण दुपारून आम्हाला खाली सोसायटीच्या गणपतीच्या वेलकमसाठी देखील जायचं होतं. आणि मग नंतर ओवीचा आवरा, माझा आवरा, मग स्वतःसाठी तर जास्त टाईम भेटतच नाही आणि सगळी खूप धांदल उडते. म्हणून म्हटलं थोडंसं लवकर उठून त्या सगळ्या गोष्टी आधी आपण आणि हे बघा, तुम्हाला गप्पा मारत मारत माझी बऱ्यापैकी क्लिनिंग वगैरे पण करून झाली.
आवरून घेऊयात.
इकडे मी फ्रेश देखील झाले आणि म्हटलं चला लगेचच मशीनला कपडे देखील लावून घेता येतील, पण ओवीचे कपडे मात्र मी हातानेच धुवून घेतली. Hello friends, good morning. TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आजच आपल्या सर्वांचे लाडके व आवडीचे गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्यासाठी सकाळपासून ही सगळी धावपळ चालू आहे, कारण आम्हाला देखील गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी जायचं आहे. चला तर मग हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि हे पहा, माझी थोडीशी कामे वगैरे आवरून होतात की नाही तोपर्यंत तिकडे ओवी मॅडम उठल्या आणि ओवीला उठल्या उठल्या मात्र तिची मम्मा लागते. मग काय थोडा वेळ तिच्यासोबत टाईम स्पेंड केला, तिला खाऊ वगैरे खाऊ घातला आणि मग माझ्या कामांना मी सुरुवात केली. आणि म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी इथे मी जे छोटेसे मनी प्लांट आणले होते, जे मी किचन डेकोर करण्यासाठी आणले होते, त्याच्यावर खूप सारी धूळ जमा झाली होती. म्हणलं चला त्यांना देखील पाणी घालून घेता येईल व ते देखील क्लीन करून ठेवले. आणि सकाळच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं याचं देखील प्लॅनिंग जर रात्रीच करून ठेवलेलं असेल तर आपली सकाळची कामं देखील लवकर आवरतात. तर मी देखील इकडे रात्रीच गरम पाण्यामध्ये वाटाणा भिजायला घातला होता, जेणेकरून मी सकाळी वाटाण्याची भाजी बनवू शकेल. तर इकडे मस्त असा वाटाणा देखील भिजलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये वाटाणा घालण्याचं रिझन असं की वाटाणा लवकर शिजला जातो. तर इकडे मी कुकरमध्ये थोडंसं तेल, त्यात जिरी, मोहरी, थोडंसं हिंग, हळद हे सगळं घालून वाटाणा शिजायला टाकला आणि एक ते दोन शिट्ट्यामध्येच वाटाणा शिजवून घेतला. आणि त्यानंतर कणिक भिजायला घातली. आणि हो, हे सर्वात कंटाळवाणं काम माझ्यासाठी, पण सांगणार कोणाला, करायचं तर आपल्यालाच आहे. पण खरं सांगू, आज अजिबात कंटाळा वाटला नाही, कारण की आज उत्साहच खूप जास्त होता, मूड देखील छान होता, कारण आज गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं. आणि असंच काही स्पेशल दिवस असेल किंवा कोणता सण वगैरे तर माझ्यामध्ये उत्साह प्रचंड असतो. मला त्या दिवशी खूप असं स्पेशल फील होतं. तुमच्या बाबतीत देखील नक्कीच असंच होत असेल, हो ना?
कारण बघा ना, याच महिन्यापासून सर्व सणांना सुरुवात झालेली असते. रक्षाबंधनपासून ते दिवाळीपर्यंत सलग सण असतात आणि कामाचा लोड देखील खूप वाढतो बरं का, पण तरी देखील आपण बायका सर्व उत्साहाने करत असतो. मग मला हेच समजत नाही की आपल्यात एवढी एनर्जी, एवढा उत्साह येतो कुठून. आणि आम्ही तर गौरी गणपतीला दरवर्षी गावीच जातो, पण यावर्षी काही अडचणीमुळे आम्ही नाही गेलो. पण यावर्षी मी सोसायटीमध्ये बरंच मोठं असं सेलिब्रेशन असतं गणपतीचं आणि तिकडे आम्ही पटापट सर्व आवरून देखील आत्ता जाणार आहोत. आणि इकडे पहा, माझी वाटाण्याची भाजी देखील फोडणी टाकून झालेली आहे आणि किती छान असा रंग आलाय भाजीला. आणि याला कोणत्याही प्रकारचा मसाला मी यूज केलेला नाही आहे, फक्त घरचं जे काळं तिखट असतं तेच वापरलेलं आहे आणि तरी देखील खूप टेस्टी लागते ही भाजी आणि पौष्टिक देखील आहे. तर हे बघा, तुमच्यासोबत गप्पा मारत मारत माझं सगळं स्वयंपाक वगैरे देखील आवरून झाला. पण ही बघा माझ्या किचन वट्ट्याची अवस्था. मग काय पटकन चुटकी सरशी सगळं क्लीन करून घेतलं तर खरंच का हो असं चुटकी वाजवतात सगळं क्लीन होतं का? तर नाही, यासाठी पण बराच टाईम लागतो, बरीच मेहनत देखील घ्यावी लागते. आणि हो, माझ्या लिस्टमधली मग बरीच कामं होती, ती देखील माझी आवरून झाली होती. मला फक्त व्हिडिओ एडिटिंग करायचं होता, ते देखील करून घेतला. आणि मग इकडे खाली जाण्यासाठी ओवीला मी मस्त अशी तयार करत होते. आणि हे बघा इकडे ओवीचे नखरे, आणि तिचं हे असंच असतं, तिला ना जुट्टी बांधायची असते ना मेकअप करायचा असतो, पण फिरायला जायला मात्र मॅडम एका पायावर तयार असतात.
चला बाय बाय करा पप्पाला. चालली सोना.
आणि हे बघा, ओवी तर रेडी झाली की निघाली मग लगेच सगळ्यांच्या अगोदर. मग मी देखील माझं आवरायला घेतलं, साडी वगैरे घालून घेतली. आणि हो, इकडे ना मी डार्क ब्राऊन कलरची अशी लिपस्टिक लावली होती, पण ती एकदमच अशी ग्लॉसी दिसत होती आणि मला तर खरं तर मॅट फिनिशिंगमध्ये हवी होती, जी माझ्याकडे नव्हती. मग काय, मी एकदम सिम्पल ट्रिक वापरली, थोडीशी आपली फेस पावडर घेतली आणि ती नॅपकिनने हलकं हलकं टॅप करत ती लावली आणि बघा एकदम छान असा मॅट लुक तयार झाला. तर आहे की नाही एकदम सोपी आणि कामाची टिप्स. तर तुम्ही देखील नक्की ही ट्रिक एकदा यूज करा, खरंच खूप वर्क करते. चलो मी आता पटापट माझं आवरून घेते.
तर आम्ही आता मस्त तयार होऊन जातोय खाली, कारण की आता गणपती बाप्पा येणार आहेत. तर हे बघा, ओवी आणि मी असे मस्त तयार झालोत, पण अहो मात्र त्यांच्या फेवरेट कॉस्ट्युमवरच येत आहेत, टी शर्टवरती. ते काही तयार झालेले नाही आहेत. ठीक आहे, चला, ते असे पण छान दिसतात. <laughs> आणि हा बघा माझा पसारा एवढा. आता खाली जाऊन मस्त एन्जॉय करायचा आहे, पण आल्यानंतर हे सगळं मला आवरायचं आहे. ठीक आहे, चला. ओवी, गणपती बप्पा मोरया. हे बघा इकडे ओवीचे कसले नखरे चालू आहेत. तर मागच्या वर्षी ओवी अगदीच लहान होती, अवघ्या दोन महिन्याची असेल. सो मला तर कोणत्याच फेस्टिवलमध्ये काही इन्व्हॉल्व होता आलं नाही आणि असंही आम्ही मागच्या वर्षी गणपतीमध्ये गावीच होतो. तर वर्षभर वाट बघितल्यानंतर फायनली गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. व पहा,
आणि बघितला ना ओवीचा डान्स, माझ्यापेक्षा जास्त एन्जॉय तर ओवीनेच केला.
माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
तर फ्रेंड्स, आमच्या सोसायटीमध्ये अशी गणपती बाप्पाची स्थापना व आरती वगैरे करण्यात आली. तर तुम्हाला आमचा गणपती बाप्पा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. बाय.